The Economics Times newspaper, या न्यूजपेपरमध्ये आज बातमी आलेली आहे की Madras High Court stay the declaration of NEET U G result two thousand twenty five. आपण बघू शकतो या ठिकाणी बघा, the Economics Times of Times न्यूजपेपरमध्ये ही बातमी आलेली आहे. आता मद्रास हायकोर्टने सुद्धा नीट यू जीच्या रिझल्टवर स्टे दिलेला आहे. तर अशा अनेक केसेस आता होत राहणार आहेत आणि ह्या सर्व केसेस बहुतेक सुप्रीम कोर्टामध्ये वर्ग करण्यात येतील असं वाटते. आता मद्रास हायकोर्टने काय सांगितलं बघा, The Madras High Court has stay the declaration of NEET U G result following the hearing of P I Ls of thirteen candidate who claim their exam experience was severely affected by power outage at the Avadi examination center near Chennai. म्हणजे चेन्नईजवळ एक सेंटर होतं आणि त्या ठिकाणच्या तेरा विद्यार्थ्यांनी ही याचिका दाखल केलेली आहे मद्रास हायकोर्टला आणि त्या ठिकाणी जस्टिसने निर्णय दिलेला आहे, स्टे दिलेला आहे. या ठिकाणी परीक्षेचं विवरण दिलेलं आहे बघा. तुम्ही ही संपूर्ण बातमी तुम्ही पॉज करून वाचू शकता किंवा गुगलवर तुम्ही जर सर्च केलं तर तुम्हाला ही बातमी मिळून जाईल. आता पुढे काय होणार आहे? N T A, what happen next? N T A is now required to submit their response by second June two thousand twenty five. म्हणजे दोन जूनपर्यंत एन टी एला उत्तर द्यायचं आहे. तर याच्यावरून एन टी ए काय उत्तर देते हे म पाहणं महत्त्वाचं होणार आहे. या अगोदर मध्य प्रदेशामध्ये सुद्धा असंच आपण बघितलेलं आहे की त्या ठिकाणी कोर्टने ती ऑर्डर मागे घेऊन जे विद्यार्थी अफेक्टेड झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांनाच फक्त परी त्यांचाच रिझल्ट विथहेड ठेवण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी असंच होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी एन टी एकडून उत्तर येईल त्यावेळेस हे आपल्याला क्लिअर होईल. तर अशा प्रकारच्या केसेस आता दाखल होत आहेत आणि या सर्व केसेस आता काय काय होईल, सुप्रीम कोर्टात जातील. तर या मध्य प्रदे मध्य प्रदेशच्या हायकोर्टने आपली ऑर्डर मागे घेऊन सांगितलेलं आहे की फक्त जे अफेक्टेड विद्यार्थी आहेत त्यांचाच रि रिझल्ट मागे ठेवा आणि बाकीच्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट लावा, अशा पद्धतीचं आहे. आणि आता ही स नवीन याचिका आपल्याला माहिती पडलेली आहे. तर याच्यामध्ये काय अपडेट येईल ते मी तुम्हाला कळवणारच आहे. तुर्तास मद्रास हायकोर्टने सुद्धा रिझल्टवर स्टे दिलेला आहे. एवढीच अपडेट होती, ती मी तुमच्यापर्यंत आता शेअर केलेली आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.